जय भीम. देशाने आणि देशातील जनतेने पुन्हा दाखवून दिलं की हा देश धार्मिक कट्टरतेला भीक देत नाही. या देशातील लोकांना धर्म महत्त्वाचा आहे, परंतु धर्माच्या नावावर धर्माधर्मात तेढ निर्माण करणं हे अजिबात पटत नाही. संविधान बदलण्याची इच्छा आणि तसे प्रयत्न करणे, हळूहळू मनुस्मृतीचे श्लोक शालेय अभ्यासक्रमात घुसवणे हे या जनतेला पटलेलं नाही. ज्या भगवान रामाच्या नावावर राजकारण केलं, ज्या अयोध्येत श्रीरामाचं मंदिर उभं केलं, त्याच अयोध्येतील जनतेने बीजेपीला नाकारलं. असं म्हणावं लागेल, स्वतः प्रभू श्रीरामांनीच यांना नाकारलं. उत्तर प्रदेश, राजस्थान, Maharashtra सारख्या ठिकाणी बीजेपी पूर्णपणे बॅकफुटला गेली. शेतकऱ्यांविरुद्ध विधेयक आणून शेतकऱ्यांवर अन्याय केला. याचंच फळ म्हणून पंजाबमध्ये बीजेपीला एकही सीट मिळाली नाही. तोडा आणि फोडा मग राज्य करा ही नीती ब्रिटिशांची होती. तीच नीती भारतीय जनता पार्टीने म्हणजेच मोदी शहा यांनी अवलंबली. सगळे पक्ष फोडले, शिवसेना राष्ट्रवादीचे तुकडे केले, पण लोकांना हे आवडलं नाही. असले घाणेरडे राजकारण Maharashtra त कधीच झालं नव्हतं. महाराष्ट्रातील राजकारण देशासाठी आदर्शाचं राजकारण राहिलेलं आहे. सुसंस्कृत राजकारण Maharashtra तून जगात पोहोचलं. त्याच Maharashtra चा यांनी बिहार करून टाकला. ज्या रामाच्या नावावर यांनी मते मागितली त्या रामाने आशीर्वाद दिला नाही. मोदींची हवा फुस झाली तर मोदी श्रीरामांचा जय जयकार करणं विसरले. निकालानंतर मोदी जगन्नाथांचा जय जयकार करू लागले. का? कारण ओडिसाने यांना घसघशीत मतदान केलं आणि ज्या अयोध्येत यांनी राम मंदिर बांधलं, ज्यावरून राजकारण पेटवलं, त्या अयोध्येत यांचा पराभव झाला. भारतातील जनतेला द्वेषाचं राजकारण आवडलेलं नाही. मोदींचा हा चेहरा बघा. हा चेहरा बीजेपी कार्यालयातील निकालानंतरचा आहे. चेहऱ्यावर साफ दिसते, जनतेने मोदींची हवा पूर्णपणे घालवलेली आहे. गोदी मीडियावर लोकांचा आक्रोश होता, तो लोकांनी मतदानाच्या दिवशी काढला. या आहेत स्मृती इराणी. यांनी राहुल गांधींना इतक्या शिव्या दिल्या, इतक्या शिव्या दिल्या, काय सांगू. मंत्री असून स्वतःच्या कामाकडे कमी लक्ष, पण राहुल गांधींना पप्पू म्हणून यांचा दिवस सुरू होतच नव्हता. जनतेने दाखवून दिलं की Rahul Gandhi पप्पू नसून या देशातील सुशिक्षित नेता आहे. एक विजन असलेला नेता जो देशाला पुढे घेऊन जाण्याची आश्वासनं देत आहे. आणि या स्मृती इराणींचा अमेठीमधून दणदणीत पराभव झालेला आहे. मणिपूर जळत असताना मोदी युक्रेन वॉर थांबवायला निघालेले होते. मणिपूर विषयावर मी सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता, तो सुद्धा सरकारच्या सांगण्यावरून यूट्यूबने ब्लॉक केला होता. महाराष्ट्रातील फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलं नाही. Maharashtra संतांची भूमी आहे. Maharashtra छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालणारा आहे. फुले शाहू आंबेडकर यांच्या Maharashtra त जातीपातीचं राजकारण केलं तर लोक तुम्हाला घरीच बसवणार हे दाखवून दिलेले लोकांनी. वंचित मुस्लिम मराठा समाज खंबीरपणे महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहिला.
हेच दिसून आलं. बेरोजगारी, महागाई, पेट्रोल वाढ हे भेडसावणारे प्रश्न न घेता फक्त धर्माचं, जातीपातीचं घाणेरडं राजकारण केलं. लोकांमध्ये असंतोष पसरवायचा हेच सुरू होतं. बीजेपीचे Maharashtra तील जेवढे मोठे नेते होते सर्वांना जनतेनं घरचा रस्ता दाखवला आहे. सुधीर मुनगंटीवार सारख्या मोठ्या नेत्याला सुद्धा जनतेनं धडा शिकवला. विदर्भ देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांचा गड, परंतु तिथे बीजेपीचे फक्त 2 सीटा आल्या आहेत. मराठवाड्यात तर जनतेने बीजेपीला पूर्णपणे हद्दपार केलेला आहे. बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव शरद पवारांचा खूप मोठा विजय मानला जातो. धाराशिवमध्ये ओमराजे नाईक निंबाळकर यांनी ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. तर मिशा काढून ठेवीन असे म्हणणारे अजित पवार आणि राजकारणातून संन्यास घेईन असे म्हणणारे आशिष शेलार कुठं गेले? Maharashtra त शालेय शिक्षणातील नवीन शैक्षणिक धोरणाच्या आराखड्यात मनुस्मृतीचा संदर्भ देत त्यातील एका श्लोकाचा उल्लेख केल्यानं वादाला तोंड फुटलं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं तिथं मनुस्मृती आता अभ्यासक्रमात आणण्याचा मनुवादी संकल्प पूर्ण केला जात आहे. Maharashtra तून विरोध झाल्यानंतर फडणवीस म्हणाले, कुठल्याही अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील Maharashtra सरकारमध्ये कोणीही केलेला नाही. मित्रांनो, भाजपची एक खेळ आहे. एखादा निर्णय घ्यायचा, लोकांचा विरोध झालाच तर हळूवार अंग काढून घ्यायचं आणि नाही झाला तर लोकांवर नवीन कायदा थोपवायचा. हा श्लोक असा आहे मित्रांनो, अभिवादनशीलस्य नित्य वृद्धोपसेविन चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. असा संस्कृत भाषेतील मनुस्मृतीतील श्लोक शालेय पाठ्यपुस्तकात आणण्याचा प्रयत्न बीजेपीने केला. श्लोकाचा अर्थ काहीही असो तो मनुस्मृतीतील आहे. मनुस्मृती अभ्यासक्रमात घुसवण्याचा हा पहिला मवाळ प्रयत्न. 2014ची ती लाट. नुकताच मी कॉलेजमध्ये गेलो होतो. कायद्याने सज्ञान नसलो तरी राजकारण आणि समाजकारण हळूहळू समजू लागलं होतं. घरातून आणि शाळेतून माझ्यावर पुरोगामी विचार झालेले होते. तरीही मोदींच्या त्या लाटेत हळूवारपणे मी सुद्धा उडत होतो. कळत न कळत कोणत्या दिशेला जाऊ, पण प्रवाहात मीही थोडा अंतर का होईना कडेकडेने वाहत गेलोच होतो. पण विचारांनी बुडू दिलं नाही आणि प्रवाहातून लगेच बाहेर आलो. आज मोदींना जेवढा विरोध होत आहे तितक्याच पटींनी सपोर्ट 2014 मध्ये होत होता. लोक काँग्रेस आणि भ्रष्टाचाराला कंटाळले होते. सगळे फासे मोदींच्या बाजूने पडले होते. परंतु ही हवा फुग्यातली हवा होती. 2014ला काँग्रेसचा फुगा फाट आवाज करत फुटला होता. पण मोदींचा हा फुगा फुटणार नाही, परंतु त्यातली हवा हळूहळू निघून चाललेली आहे. दलाल मीडिया या फुसक्या फुग्यात हवा भरायचा प्रयत्न करत आहे, पण ती हवा आता गरम आहे, फुसकी आहे हे लोकांना समजलेलं आहे. गेल्या काही वर्षांपर्यंत मोदींना टक्कर देणारा एकही नेता तयार नव्हता. पण गेल्या काही महिन्यांपासून Rahul Gandhi ंनी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जनयात्रा काढून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. पप्पू ही ओळखच पुसून टाकलेली आहे. इतिहास साक्षीला आहे, सत्ता जर खाली खेचायची असेल तर रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नसतो. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला एक क्रांतीचा विचार दिला. जनतेने माजलेली राजेशाही फासावर लटकवली. फ्रान्सचा राजा 16वा लुई आणि त्याची राणी यांना गिलोटीनखाली ठार केलं. माजलेल्या हुकुमशाहीच्या छाताडावर नाचलेल्या जनतेने जगाला लोकशाहीची वेगळीच मूल्य दिली. सांगायचं तात्पर्य हे की जगाच्या इतिहासात नेहमीच लोकशाहीचा विजय झालेला आहे. माझ्या भारत मातेला विकासाची तहान लागलेली आहे. तिची तहान अधर्माच्या अफूने भागवू नका. मी प्रथमतः आणि अंततः भारतीय आहे. 2014चा निकाल मोदी शहा यांना धडा शिकवणारा आहे. जय भीम, जय संविधान, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून कपड्यांची म्हणजे शर्ट्सची ऑर्डर मागू शकता. तुमच्यासाठी खास ऑफर आहे, 40% डिस्काउंट आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तर वाट कशाची बघताय, लगेच बिझनेस व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करा आणि मी तुम्हाला कॅटलॉग पाठवेन. त्यातील कोणता आवडेल तो शर्ट तुम्ही मला सांगा, लगेच तुमच्या घरापर्यंत फ्री डिलिव्हरी आणि 40% डिस्काउंट. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.